तर भार्गवला ताईने हा ड्रेस घेतलाय मस्त अशी जीन्स आणि टी शर्ट आणि
आम्ही सेम सेम घेतला.
आम्ही सेम सेम घेतलाय अनुला आणि भार्गवला.
तिच्या भावाला.
आणि ना माझ्या भावाची पोरगी आली ना, तिला पण घेऊन दिलाय, पण त्याचं काही शूट काढला नाही आम्ही.
हा हा, आता निघाले आम्ही. पप्पा आले आम्हाला घ्यायला. मला जायचंय आज आमच्या गावाला, गावाकडं लग्न आहे चुलत दिराचं, तर त्यासाठी जायचंय आता.
तू तोडून टाकलं ना ते.
चुलत दिराचं लग्न आहे, त्याच्यासाठी माझे मिस्टर आज मला घ्यायला येणार आहे.
नको नको छी.
तर पप्पा मला इथं घ्यायला आले. आता इथून मला कोळपेवाडीला जायचं आणि तिथून मग माझे मिस्टर येतील, मग त्यांच्यासोबत मला जायचंय.
ते मोबाईल मध्ये पाय काय
भार्गव बघा चिडचिड करतोय.
जा घे घे,
तर चला आता निघतो आम्ही. खूप वातावरण पण झालेलं आहे बाहेर पावसाचं, तर पटकन निघतो आता.
लाव लाव तोंडाला लाव. लिपस्टिक पोरगी का लिपस्टिक लावायला पोरगी का तू?
इकडे बॅग वगैरे भरली, आता ही बॅग गाडीत बांधायची आणि निघायचं. पप्पा निघाले आता. चला
छी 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 छी, कपडे खराब.
एवढी काय झाली तुला?
आमच्या आधी जाऊन उभं राहिला, आमच्या आधी जाऊन उभं राहिला.
परत या, हा या परत या, या परत या.
टाटा बाय बाय.
मामा नाही येणार बरं का भार्गव.
त्याला काही घेणं नाही मम्मा इकडे.
तर सपना आज आहे ना जाणार आहे, पण सपनाला नाही तुलाच घेतला आता. आणि ना भार्गवला पण घेतलाय ड्रेस.
तर चला आता आम्ही निघालो.
ना आमच्या पप्पांना लय काही झाली.
चलो अभि पप्पाचा आवाज वाढायला लागलेला आहे, तर आता आम्ही निघतो.
पप्पा सकाळी 9 वाजता जाणार होते, जेवण वगैरे केलं
पासून काही शूट नाही केला आम्ही, 2-3 दिवस झाले येऊन पण.
आणि आता निघाले तर शूट चालू आहे.
चला आता बाय.
सगळे माय मोबाईल मध्ये कसं.
तर मैत्रिणींनो, आज मी पुन्हा एकदा तुमच्याबरोबर एक प्रॉडक्ट शेअर करणार आहे, ते म्हणजे अगारो ब्रँडचं आहे. अगारो ब्रँडने आपल्यासाठी एक खूप छान असं प्रॉडक्ट आणलेलं आहे, ते म्हणजे Agaro multi cook kettle with steamer. तर याचा उपयोग खूप छान होतो. तर याचा उपयोग मी तुम्हाला पुढे करूनच दाखवणार आहे. तर मी ऑनलाईन परचेस केलं होतं हे. जे काही पदार्थ बनवायचे असेल ते आपण त्यामध्ये बनवू शकतो. मॅगी, मोमोज वगैरे ते सगळं आपण बनवू शकतो. तर चला मग मी तुम्हाला यूज करून दाखवते कसं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, हे आहे अगारोचं multi cook kettle with steamer आणि त्याची पॅकिंग अशा पद्धतीची आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आपण ओपन केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक दिलेलं आहे, दिलेलं आहे असं मस्त. आणि त्यानंतर प्लॅस्टिक बाउल आहे एक, आणि हे स्टीमर आहे. आपण यामध्ये काही पण स्टीम करू शकतो. आणि त्यानंतर आपल्याला हे काय म्हणतात, हे एक स्टँड दिलेलं आहे आपल्याला स्टीलचं. आणि हे जे आहे हे आपण बॉईल करण्यासाठी हे वापरू शकतो. प्लॅस्टिकचं दिलेलं आहे त्यांनी आपल्याला. आणि हे जे आहे इलेक्ट्रिक केटल, तर हे तुम्ही बघू शकता, हे आहे केटल आणि अशा पद्धतीचे आहे आतमध्ये. तर आतमध्ये या पद्धतीचे आहे.
स्टेनलेस स्टील ही आहे वायर आणि आपण लावल्यानंतर मग आपण यामध्ये स्टीम करू शकतो.
तर मैत्रिणींनो, ह्या केटलचा खूप जास्त फायदा आहे. Multi cook kettle with steamer आहे हे आणि अगारो ब्रँडने खूप छान असं दिलेलं आहे. तर आता इथे मला अंडे उकडत टाकायचे आहे, त्यासाठी मी मला लागेल तेवढं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अंडे उकडण्यासाठी ठेवलेले आहे. तर हे अंडे 15 ते 20 मिनिटातच अंडे खूप छान असे बॉईल होतात. तर इथे तुम्ही बघू शकता ऑफ ऑन करायचं बटन आहे, तर मी ऑन केलेलं आहे आणि ब्ल्यू लाईट लागलेला आहे, तरी आपलं सुरू झालेलं आहे मशीन आता. आणि थोड्याच वेळात अंडे खूप छान असे बॉईल होणार आहेत. तर तुम्ही ते बघू शकता आता बॉईल करायला मी ठेवलेलं आहे आणि लीड वरतून ठेवून दिलेली आहे. तर अशा पद्धतीने ह्या केटलमध्ये अंडे खूप छान असे बॉईल होत आहेत. अंडे बॉईल झाल्यानंतर मी त्यामध्ये मॅगी देखील केली. मॅगी पण खूप छान झाली होती आणि मग त्यामध्ये आपण मोमोज वगैरे पण बनवू शकतो. बाकीचं म्हणजे असे भाजी वगैरे जे आहे ते स्टीम देखील करू शकतो. तर आता तुम्ही बघू शकता इथे 15 मिनिटात अंडे उकडून झालेले आहे आणि व्यवस्थित असे बॉईल झालेले आहे अंडी आणि मी ते मस्त असं सोलून घेतले. तर बघू शकता तुम्ही अंड किती छान उकडलेलं आहे. आणि आता त्या अंडे उकडल्यानंतरच मी लगेच मॅगी करायला घेतली आणि मला जेवढं लागेल तेवढंच पाणी मी घेतलेलं आहे मॅक्झिममपर्यंत. मला थोडीशीच मॅगी बनवायची होती, तर मी थोडंसं मॅगी आणि मॅगीचा मसाला थोडासा पाण्यामध्ये टाकून घेतला आणि नंतर मग त्यामध्ये मॅगी टाकली. तर मॅगी फक्त 5च मिनिटात छान अशी तयार झाली होती. तर तुम्ही बघू शकता आता मी त्या केटलमध्ये मॅगी टाकलेली आहे आणि थोडंसं वरतून 5 मिनिटासाठी लीड ठेवून दिलं होतं. तर अशा पद्धतीने आता इथे मॅगी कुक झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही. तर खूप छान अशी क्वालिटी आहे मल्टी कुक केटलची. जर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की तुम्ही घ्या, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि याची क्वालिटी देखील खूप छान आहे. तर मला तर खूप आवडली, कारण आपण हे कुठे देखील घेऊन जाऊ शकतो. आपल्याला जर कुठे फिरायला जायचं असेल तर आपण ही केटल घेऊन जाऊ शकतो. तिकडे देखील आपण आपल्याला जे पाहिजे ते बनवून खाऊ शकतो आणि खूप सोपी पद्धत आहे. इलेक्ट्रिक असल्यामुळे आपल्याला हँडल करायला पण खूप सोपी आहे आणि स्टेनलेस स्टील आहे त्यामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्याला ही केटल डायरेक्ट धुवायची नाही आहे, तर त्यामध्ये आधी आपल्याला स्वच्छ वॉटर टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या हाताने तिला क्लीन करायचं आहे, कारण हीटर असल्यामुळे तिला पूर्ण पाण्यात आपल्याला टाकता येत नाही. अशा पद्धतीने क्लीन करायची.
तर आता आहे ना, आम्ही मगाशी चालू आहे ताईच्या घरून, बराच टाइम झाला येऊन. आता आम्हाला जायचंय आमच्या गावाकडं. आता आवरलंय माझं, बॅग वगैरे भरली, भार्गवचं आवरलं, माझं थोडासा मेकअप वगैरे राहिला तर करून घेईन आणि निघणार आहे आम्ही तिकडं.
जाणार आहे तू भार्गव? तू जाणार आहे?
अनु दीदी पण आली आहे, आता दीदी थांबली आणि मी चालले आता गावाकडं.
तू जाणार आहे? टेंग्या टेंग्या करून दाखव दीदीला, करून दाखव ना, दीदीला करून दाखव ना.
तू कर.
दीदीला करून दाखव ना.
झाला टेंग्या झाला.
डान्स डान्स करा, डान्स डान्स करा, डान्स
एक्सप्रेशन आहे
डान्स कर, डान्स कर, डान्स कर,
डान्स करा, डान्स करा,
दे ना.
डान्स कर, डान्स कर, डान्स कर,
डान्स. मोबाईल देऊ तुला, मोबाईल मोबाईल
थोडं पाय डोळे पाय.
डान्स कर ना, डान्स कर, डान्स कर,
देऊ, मोबाईल देऊ तुला.
वेगळीच रिॲक्शन.
कशाला कशाला लागतो मोबाईल, कशाला
हा ना.
हा काय ते
डान्स कर.
लागतो?
करतय तसं, ते करतय तसं.
हा त्याचं पाहूनच करू राहिलं ती डोळे एक्सप्रेशन.
याचे याचे डोले करते, कचे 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 डोले. मोबाईल देऊ तुला. तू कशाला लागतो मोबाईल? हम्म?
मला पाहिजे.
मला पाहिजे.
तुला कशाला? हा, तुला कशाला पाहिजे सांग.
कशाला पाहिजे सांग ना मग.
ते तोड
कशाला पाहिजे?
I I
पहिले
तुला कशाला घ्यायचा आहे तो?
आय लयच बाली तोंड करत. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. अजून कशा, अजून कशा?
देत नाही मावशी.
तू डान्स करून दाखव मग देत तुला मी.
डान्स करून दाखव. चल चल, हे वाजून दाखव. ढेंग चिक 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 ढेंग चिक चिक.
तू बुट वाजून दाखव छान छान बुट, बुट वाजून दाखव छान छान.
निघाला, अरे निघाला, अरे निघाला. टिंग्या टिंग्या कर ना इकडं मापाशी.
कशी पाहते
टिंग्या टिंग्या कर बरं. दादा पण की नाडी का वर वडली बा?
माझं जॅक पॅन्ट तिकडच होती काय?
टी शर्ट ती हात
मरू देते, तसं येत नाही आता.
अशी पॅन्ट होती
नाही अशी ती
राखाडी कलरची.
ही कॉटनची.
काय? ती दीदी पाय पाय, दीदी दिसते बघ याच्यात.
तिच्या मम्मीने
दीदी
जगी
टेंग्या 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 टेंग्या.
उन्हाळ्याची
लक्ष ठेव जरा त्याच्यावर. निसर्ग
इकडे ना,
मावशी काय म्हणते?
इकडे ना.
बा बा,
निसर पाडीत तो.
वा,
वा
लक्ष सगळं इकडे बरं का पण.
लाजू राहिला.
वा वा. मावशीला बकर, मावशीला
तेव्हा तेव्हा तेव्हा
ते ते दाता दाता बदलले बघ.
बकर, मावशीला बकर, मावशीला बकर.
तेव्हा काहीतरी म्हणला, काहीतरी म्हणतोय बरं का, काहीतरी सांगतोय तो.
बुट. हा, मावशीला बकर, मावशीला बकर, बकर. ते काका काय, काकाच्या हातात काय पाय काय?
तर त्याचं ऐका ना, पण तो काय म्हणतो.
हा बुट.
छान आहे ना? हा बूट तुझे कुठे आहे?
सुंदर सुंदर सुंदर.
तुझे कुठे ठेवले?
दादा गेला ना आणायला.
तुझे बुट कुठे आहे?
हळूच बरोबर आरडा करतो तो.
म्हणून म्हणलं लक्ष राहू दे.
शूज पाहिजे का तुला? इकडे ना.
ते आण, ते आण, ते आण त्याच्यात बाई.
मिरची त्याची. छी छी.
मिरची मिरची मिरची.
छी बॅग.
या की रे. रे वीरा तू बाबा काय काय तो आला.
जा बाबा, बाबा जा पळून, बाबा पळून जा, पप्पा पळून जा, पप्पा पळून जा.
चल चल चल, तो मारतो, चल चल चल. हा, हा.
तिची सपना लग्न बी आहे तिकडे, लग्नाला चालली होती.
हा आज मी चालले. हा तर आता ना आवरलंय माझं.
आता माझी
मिस्टर पण आले ते दुकानात थांबले.
आता चालली माझी सपना चालली आता.
दुकानात थांबले ते आणि आता चालले मी. बरेच दिवस थांबले होते आता.
तिला आता जायचं तर करमत नाही.
हा ना, बोर झालंय मला खूप जायचंय म्हणून, कारण खूप दिवस झाले मला येऊन त्याच्यामुळे.
थांबते का मग? थांबते का मग?
नको आता परत येईन आता मी नंतर.
ये परत मग,
चला मग आता आवरले पटकन निघतो.
परत ये.
बॅग गेला पुढं.
भार्गवचं ते घेतलं का शारेला?
आणि दीदी मग कर मग का आता.
शारेला आता दीदीला तर लय आठवण येईल बाई, पार तुला सोडितच नाही.
आणि दीदी माझं जास्त जमत त्याच्यामुळे दीदीला लय आठवण येणार आहे.
तिची मम्मी सकाळीच फोन करते.
तर चला आता मिस्टर वर्डाच्या आत निघावं लागेल. तुमची आणली
विराल द्यायचंय.
चला वीरू, चला चला चला.
जा जा जा, आजीकडे जाता.
आपल्याला त्या गाडीत जायचं, चला.
त्या बुरमात जायचं, त्या त्या. Bye bye. विरा व्हायला लागली.
दार ग. पादे ना मला एक, पादे ना, पादे ना, एक दे ना, पादे ना, पादे ना.
तिला जाऊ दे लांब रे.
चालली आहे सपना. Bye bye.
Bye bye कर, बाय. हा बाय.